स्वच्छ भारत मिशन अंतर्गत घनकचरा सांडपाणी व्यवस्थापन आणि जलजीवन मिशनच्या कामाची पाहणी जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले यांनी केली आहे. फुलंब्री तालुक्यातील शेवता खुर्द, शेवता बुद्रुक, जळगाव मेटे, बोरगाव अर्ज खुलताबाद तालुक्यातील सोयगाव 2 या ग्रामपंचायतींना भेटी देऊन घनकचरा सांडपाणी, जलजीवन मिशनच्या कामाची पाहणी केली. पाण्याच्या स्रोताची साफसफाई करणं, ओला कचरा सुका कचरा वर्गीकरण बाबत गृहभेटीतून ग्रामस्थांशी संवाद साधला. ग्रामपंचायतींना आवश्यक त्या सूचना दिल्या. पंचायत समिती फुलंब्री येथे गटविकास अधिकारी सुनीता मोरे समवेत सदिच्छा देखील भेट घेतली. यावेळी भारत मिशन व जल मिशनच्या कामाचा आढावा घेतला, कामाचं नियोजन केलं. तसेच ग्रामपंचायत येसगाव 2 येथे गटविकास अधिकारी प्रकाश नाईक, उपअभियंता ग्रामीण पाणीपुरवठा राहुल सौंदाणे, विस्तार अधिकारी पंचायत एच बी कहाटे यांच्या समवेत चर्चा करून तालुक्यातील कामाचा आढावा घेऊन पुढील नियोजन केले जाईल व ग्रामस्थांशी संवाद साधला. ग्रामपंचायत परिसरात प्रकल्प संचालक यांच्या हस्ते वृक्षारोपण देखील यावेळी करण्यात आलं आहे. Bureau report, AINnews, Sambhajinagar.